साधारण मंगळवार बुधवारी प्रेस बोलवून सांगू. उद्या आपण सगळ्यांनी या, थोडंसं आपण डोळ्यांनी बघा, दोन चार हजार माणसांनी आणि आलेल्या पंधरा वीस हजार माणसांचा उत्साह, त्यामुळे जरा तुम्ही याची देहा याची डोळा जरा लोकांच्यापर्यंत पोचवा, एवढी तुम्हाला सगळ्यांना विनंती.
सगळ्याचे धंदे चव्हाट्यावर.
कशाला बातमी चांगली करूया की. हाय बघा, आणू म्हणल्यापेक्षा मी काही सोडणार नाही, पण आज कशाला एवढं बोलायचं.
नाही, पण मागच्या तीन निवडणुका बघितल्या तर मेन प्रतिस्पर्धींच्या ऐवजी अन्य नेत्यांच्याच कलगी दुरा रंगतोय. आता सुद्धा तुमच्या महाविकास आघाडी आणि महायुती असं लढा असला तरी सुद्धा महाआघाडीमधलेच पक्ष असतील, उमेदवार असतील, नेते असतील, हेच एकमेकांच्या टीका टिप्पणी करायला लागले.
विषय आपण काढला, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. काल त्या उमेदवारांच्या तोंडातून असं आलं की माझे आजोबा अमके होते, माझे वडील होते, मग मी मागणं गैर आहे का? तर हा काही वसा वारसा इस्टेटीचा नाही, तो कामाचा आहे. काम केलं असतं, आपण जर गेस्ट हाऊस सोडून कधी बाहेर गेला असता तर आपल्याला ते कळलं असतं. आणि हे मी बोलण्यापेक्षा त्यांच्या आजींनी त्यांना चार पाच दिवसापूर्वी सगळं सांगितलेलं आहे की नातवाचे गुण काय आहेत आणि आपण कसे वागता. त्यांच्या आजींनी त्यावर फार मोठं भाष्य केलेलं आहे. कधी आपण लोकांच्या संपर्कात नसता, कुणाला भेटत नाही, कुणाच्या कामाला जात नाही आणि मग सगळ्या अपेक्षा ठेवायच्या, त्या त्यांच्या शालीनताई ज्या आजी आहेत त्यांनी सगळं सांगितलेलं आहे.
सांगून चालणार नाही, काम दाखवावं लागेल.
साहजिक आहे, साहजिक आहे.
तुम्हाला कोण प्रतिस्पर्धी वाटतोय ह्या तुमचा प्रतिस्पर्धी?
नाही बापू, विषय असे आहेत, दोन बाजू आपण समजून घेतल्या पाहिजेत की एकाला महायुतीचा पाठिंबा आहे, महाविकास आघाडीचा महाविकास आघाडीचा पाठिंबा आहे, त्यामुळे त्यांच्याबरोबर कोण राहतंय आणि यांच्या विशाल पाटलांच्या बाजूनं कोण कोण राहणार आहे हे चित्र दोन चार दिवसामध्ये स्पष्ट होईल आणि मग आपल्याला त्यावर खऱ्या अर्थानं भाष्य करता येईल.
कालच्या अपक्ष उमेदवार किती लोक येतील, किती लोकांचं काही
साधारण वीस एक हजार लोक उद्याच्या सभेला येतील.
स्टेशन चौकात जेवढी कॅपॅसिटी नाही दिसली
नाही, सगळा पलीकडचा रस्ता आहे, डावी बाजू ठेवलेली आहे,
एस एफ सी मॉलपर्यंत असेल धरून दिसतो
पुढं पुन्हा डाव्या साईडची रॉकेल लाईन घेतलेली आहे, पलीकडचा रस्ता आहे, पार गांधी पुतळ्याच्या पुढं लावलेल्या पार्किंगला गाड्या असतात, तिथंही खुर्च्या टाकतोय.
बदाम चौकच्या. हा
मांडव घालता येणार नाही पण खुर्च्या टाकतोय. साधारण एक सोळा सतरा हजार खुर्च्या टाकतोय आम्ही. हे बघून आलो कालपासून, दोनदा आम्ही बघून आलो.
काका, उन्हा उन्हाचं काहीतरी करायला लागणार वरनं.
एवढ्या उन्हात?
पुढं थोडा मांडव जितका घालणं शक्य आहे तेवढा घातलेला आहे, पण रस्त्यावर मांडव घालता येत नाही, त्यामुळे नाही इलाज आहे. आज परमेश्वराच्या कृपेनं थोडा पाऊस सुरू व्हायला लागलेला आहे, क्लाउडी वातावरण आहे. परमेश्वराचीच कृपा आहे, लोकांना त्रास होऊ नये आमच्या बाजूला येणाऱ्या.
हे आज पाऊस पडणार आहे, उद्या वातावरण तापणार आहे, तापणार आहे.
क्लाउडी आहे वातावरण, बघितलंय. असू द्या, आपण महत्वाच्या चर्चेवर या.
काका, तुम्ही वा
पंजाबराव डखशी चर्चा करून तुम्हाला सांगेन उद्या.
तुम्ही का वातावरण फिरवलंय आज काका उद्यासाठी.
पुढे पुढे
काका, दोन डीसीएम वाढले म्हणून.
हो.
बावनकुळे साहेब नाहीत का?
बावनकुळे साहेब लातूरला जात आहेत आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री इकडे येत आहेत.
आणखीन काय कार्यक्रम हे सोडून, मेळावा सोडून आणखीन काय?
कार्यक्रम काय नाही, सभेला येत आहेत ते.
फक्त सभा. मोदीचं झालं पाणी.